घरगुती चटणी करायचे, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा. निवडक मसाले भाजून, कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता: स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, VITA. संपर्क 9962525115, 8855808162. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. VITA पोलिसांनी नागेवाडी, तालुका खानापूर येथील आरोपी राजू श्रीरंग मदने याच्याकडून 98,000 रुपये किमतीची गांजाची झाडे जप्त करून त्यास अटक केले. VITA पोलीस ठाण्यातील नागेवाडी बीट व गुन्हे प्रकटीकरण पथकामधील अंमलदार हे अंमली पदार्थ विरोधी विशेष मोहिमेअंतर्गत अंमली पदार्थ विक्री, साठा, उत्पादनाबाबत माहिती काढून कारवाई करण्याच्या दृष्टीने पेट्रोलिंग करत असताना police head constable Ashok Randive यांना त्यांच्या गोपनीय बातमीदारामार्फत खात्रीशीर बातमी मिळाली की नागेवाडी गावात आरोपी राजू श्रीरंग मदने, वय 33 वर्ष, याने राहत्या घराच्या बाजूस गांजाच्या झाडांची लागवड केले. उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील यांच्या आदेशाने व पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांच्या मार्गदर्शनाखाली नागेवाडी बीट व गुन्हे प्रकटीकरण पथकातील अंमलदार यांनी सदर ठिकाणी संयुक्तरित्या जाऊन पाहणी करून झडती घेतली असता आरोपी राजू मदने याच्या घराच्या बाजूस एकूण लहान मोठ्या आकाराची जिवंत उग्रवासाची 23 ओलसर गांजाची झाडे एकूण 9 किलो 800 ग्रॅम वजनाची 98,000 रुपये किमतीची आढळून आलेत. सदर झाडे जप्त करून आरोपीसह ताब्यात घेण्यात आलेत. या गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक अभिजित कनसे हे करीत आहेत, अशी माहिती VITA पोलिसांकडून देण्यात आली. Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.